हॅलो.
जय भवानी, जय जिजाऊ साहेब.
हो वंदना भोसले, काल काय झालं, मी जरा गडबडीत होतो.
हां साहेब, तुम्ही छत्रपती शिवरायांच्याबद्दल खूप चुकीचं विधान केले शरद पवारांबरोबर तुलना करून. तुम्ही माफी मागा, छत्रपती शिवरायांची माफी मागा. तुम्ही एक स्टेटमेंट द्या.
झालंय बिलकुल बिलकुल अडचण नाही.
हं?
काहीतरी आपण आपल्या आपसामध्ये
कारण मनाला कुठंतरी वाईट वाटतंय. तुम्ही छत्रपती शिवरायांच्या नावाने कार्य केले साहेब तुम्ही.
शंभर टक्के असा गैरसमज तुम्ही लोकांनी माझ्याबद्दल नको.
नाही, ह्याच्यातून आपल्या मराठा समाजाबद्दल काय मेसेज जाणार आहे साहेब, मला तुम्ही सांगा.
चालेल चालेल चालेल, काही हरकत नाही.
तुम्ही माफी मागा, मी खुल्या मनाने, नाही तर साहेब मी खरंच आमरण उपोषण करेन, कारण मला माझी निष्ठा शिवछत्रपतींचरणी.
तुम्ही नको नको, असा असा एकदम टोकाचे हे करू नका.
तर कारण काय होते साहेब, असं आपल्याकडनं चुकीचा मेसेज गेला, आपण असं चुकीचं हे केलं तर चुकीचा मेसेज जातोय.
नाही, काय हरकत, बिलकुल हे नाही.
चालेल,
तुमच्या भावनांचा पूर्णपणे आदर, तुमचं भावनिक असं काही मानू नका.
धन्यवाद साहेब, तुम्ही हे केल्याबद्दल. का तुम ओके.
तुम्हा लोकांच्या कोणाच्याही अशा कल्पनाही तुमच्या जेवढ्या भावना
तुम्ही हां, कारण एक चांगला मेसेज आहे आणि छत्रपती शिवरायांपेक्षा तुम्ही मोठे नाहीत, शरद पवार साहेब पण मोठे नाही, कुणीच मोठं नाही आपण.
कोणीच नाही, आपण कोणीच मोठे नाही.
हां, नक्की.
शिवाजी हे महाराज जे आहे हे
छत्रपती शिवाजी महाराज म्हणा साहेब तुम्ही, शिवाजी शिवाजी उल्लेख येतोय तुमच्या.
छत्रपती शिवाजी महाराज जे आहे असं म्हणतो आपण, शिवाजी महाराज जे आहे हे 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 संपूर्ण जगाचं जगाचं भूषण आहे तसं आपण सगळं सांगतो.
हां, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती ही पदवी लागली, राजे तर भरपूर होते, मुघल निजाम का. हं.
त्यामुळे आमच्या तुमच्या कोणाच्या हातून असं होणार नाही, पण माणूस आहे आपण सगळेजण, चुका होत असतात.
हो हो. हां, बाल ठीक आहे, आम्ही समजू शकतो, बोलण्याच्या ओघात तुम्ही बोलून गेला असाल किंवा काय ते स्टेजवर, पण तुम्ही ह्याबद्दल एक स्टेटमेंट करा की बाबा हां, दिलगिरी व्यक्त करा.
आता ते झालं तेवढं केलं, काय हरकत काय हरकत नाही, चालेल. आता काही गैरसमज आपल्या आपसात नको, एवढं माझं म्हणणं आहे.
ओके. मनाला भावना होतं, मी पण मराठा आहे, तुम्ही पण मराठा आहे, तुम्ही मराठा समाजाचं नाव घेऊन कार्य एवढं.
नाही नाही नाही, आपण मराठा म्हणूनच नाही, प्रत्येक माणसाचा शिवाजी महाराज हे एक आदर्श
हां, छत्रपती नाही, पण मराठा म्हणून आपली जबाबदारी आहे. आपणच जर असं चुकीचं हे केलं तर मेसेज वेगळा जातोय समाजामध्ये साहेब.
आहे. नाही, काही हरकत नाही.
ओके, चालेल, ठीक आहे.
गैरसमज करू नका बिलकुल.
गैरसमज नाही, पण साहेब तुम्ही एक स्टेटमेंट द्या, मला चुकीचं पाहू, कारण मी मी चालेल, ठीक आहे, ओके.
हां, झालं, काय हरकत नाही, चालेल चालेल.